प्रथम माझे नाव नामदेव जगताप. मी ऐरोली सेक्टर 3मध्ये राहतो. माझं वय आता 65 वर्षे आहे. माझी चौथी रिक्षा आहे. माझा व्यवसाय पहिल्यापासून रिक्षाचाच आहे आणि 2010ला मी ऐरोली येथे ऐरोली रिक्षा चालक मालक सेनेची स्थापना केली. आमचे अध्यक्ष मनोजदादा आणि विजय चौगुले साहेब, आमचे सहकारी साहिल चौगुले साहेब आणि आत्ता आमचे जे आहेत पदाधिकारी सर्व, ते एकजुटीने, एक मनाने, एक मन तन लावून मेहनत करून 15 दिवस या कार्यक्रमाचं आयोजन करत होते. आमच्या ऐरोली रिक्षा चालक मालक सेनेच्या नियोजन साई भंडारा व सत्यनारायण महापूजा वैश्य चौथे आहे आणि आमच्या कार्यकर्त्यांनी धीरज सावंत, सागर सावंत, दादा सावंत, अनुप आचारी, अनुप आचरेकर, अजून आमचे असे भरपूर सहकारी आहेत. त्यांनी आम्हाला भरपूर मेहनत घेतली. स्वतःहून 15 दिवस धंदा पाणी सगळं बाजूला ठेवून या कार्यक्रमाचं आयोजन केलं आणि दरवर्षी करतात. आणि आम्हाला प्रमुख सहकार्य म्हणजे साहिल चौगुले साहेब आणि मनोजदादा चौगुले साहेब, राजू पाटील असे बरेचसे कार्यकर्ते बी थोडा सपोर्ट करतात. आणि आमचे रिक्षावाले एवढे प्रामाणिकपणे त्यांच्यामुळे धंदा करतात की कुणाच्याही वस्तू हरवल्या, कुणाच्या लॅपटॉप, मोबाईल, भरपूर सोनं, कपडे असे म्हणजे भरपूर या घटना घडलेल्या आहेत. 25-25 तोळं सोनं आमच्या रिक्षावाल्यांनी परत केलेलं आहे. 45,000 रुपये कॅश, मंगळसूत्र, नवीन बॅग कपड्याची, आहेराची म्हणजे लग्नाच्या बस्त्याची बॅग, अशा म्हणजे फार मोठमोठ्या वस्तू परत केलेल्या आहेत. आणि हे प्रोत्साहन आम्हाला कशामुळे येतं की समोरचे आमचे ऐरोली रिक्षा चालक मालक संघटनेने अजून एक संस्था तयार केली, कुठली? ऐरोली हेल्प म्हणून. त्याच्यामध्ये दादा सावंत, नामदेव जगताप, अनुप आचरे, आपले दादा सावंत, धीरज तायडे असे आणि रणजित तायडे हे आमचे फार मोलाचे साथीदार आहेत. हे आम्ही सगळा धंदा सोडून ह्या जर आमच्याकडे एखाद्याची कंप्लेंट आली तर आम्ही धंदा सोडून ह्या चौकशी करून ती वस्तू मिळवून देतोच देतो. हे आमच्यामुळे आणि आम्हाला वस्तू दिल्यानंतर एखाद्या जर रिक्षावाल्याला कुठली अनमोल वस्तू सापडली असेल, त्यांनी आणली तर पॅसेंजर बी आम्हाला त्या रिक्षावाल्याचं समाधान 1000, 500, 200, 100 असं काय देऊन त्यांची म्हणजे इज्जत करतात. त्यामुळे आम्ही पॅसेंजर लोकांचा बी फार धन्यवाद आणि सहकार आभार मानतो. आणि माझ्या सगळ्या रिक्षा बांधवांना आम्ही हेच शिकवतो की कुठलीही वस्तू भेटली तर आपल्या ऐरोली हेल्पशी संबंध करा, सावध करा. आणि आम्ही ऐरोली ट्रॅफिक पोलीस किंवा आमचे मनोजदादा हळदणकर यांच्याशिवाय वस्तू परत देत नाही. कारण एक वेळ आम्ही 22 अंगठ्या परत केल्या होत्या. मोहिते कंपनी होती, आपल्या सेक्टर 8मधून सुटली होती. सेक्टर ह्याला बोरिवलीला गेले, राहायला गेले होते, शिफ्ट झाले, तेव्हा आपल्या एक रिक्षावाला होते आरोप आला होता. तेव्हापासून आम्ही पोलीस स्टेशन किंवा मनोजदादा यांच्याशिवाय वस्तू परत देत नाही. दुसरी गोष्ट, आमचे रिक्षावाले आता प्रामाणिक भरपूर आहेत, पण काही एक दोन असतात, त्यामुळे आमची नावं पण खराब होतात. पण या कार्यक्रमाला साई भंडारा आणि सत्यनारायण महापूजा ह्याच्यासाठी जीव तोडून कामं करतात, सगळे एकत्र येतात, एकत्र धंदापाणी करून हा कार्यक्रम साजरा करतात. आज कमीत कमी नाही नाही म्हणलं तरी 2,500 ते 3,000 लोक जेवले काय. आणि जेवढे आमच्याकडून करतात तेवढं आम्ही करतो, पण काय शेवटी परमेश्वर हे आम्हाला साईबाबा साथ देतोय. माझे साथीकरी धीरज सावंत, दादा सावंत, अनुपदादा असे भरपूर साथीदार माझे चांगले असल्यामुळे आम्ही हा कार्यक्रम पार पाडतो आणि ते एनी टाईम आम्हाला रात्रंदिवस टाईम देतात. त्याबद्दल मी सगळ्या माझ्या कमिटीचे आणि माझ्या सगळ्या रिक्षा बांधवांचे फार फार आभारी आहे. असेच साथ देत राहा आणि असेच आमचे कार्यक्रम वरचेवर होत राहो ही माझी इच्छा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नाव रमेश महादेव पराडकर. आम्ही राहायला सेक्टर 3मध्ये. आमचं भजन मंडळ आहे जरीमरी प्रासादिक भजन मंडळ. गेली साधारण 25-30 वर्ष आम्ही ह्या भजनाच्या माध्यमातून लोकांचं मनोरंजन आणि लोकांना प्रबोधन करतो आहोत की समाजामध्ये लोकांनी कसं वागायला पाहिजे, हे भजनाच्या माध्यमातून आम्ही सांगण्याचा प्रयत्न करतो. आणि आज ऐरोलीमध्ये रिक्षा चालक मालक संघाच्या संघटनेच्या वतीने इथे सत्यनारायणाची महापूजा जी आयोजित केली आणि त्या महापूजेचं मला वाटतं हे चौथं वर्ष आहे. गेल्या वर्षीसुद्धा आम्हाला इथे ह्या लोकांनी बोलावून आम्हाला एक त्या साई भंडाऱ्याची किंवा साईबाबांच्या भजनाची सेवा करण्याची संधी दिली, त्याबद्दल त्या मंडळाचे मी मनपूर्वक आभार मानतो. आणि ही जी आमची भजनाची परंपरा ही संपूर्ण महाराष्ट्राभर साधारण ही संतांची भूमी आहे. आपलं कोकण किंवा आपली मुंबई, महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे आणि या संतांच्या भूमीमध्ये अशा बरेच भजनाचे कार्यक्रम वगैरे आम्ही करून लोकांना, आम्ही लोक वाईट मार्गाकडे जात असतील तर चांगलं कसं वागायचं, भजन माध्यमातून आम्ही लोकांना ह्या सगळ्या गोष्टीचा उपदेश करत असतो. आणि आजसुद्धा ह्या लोकांनी आम्हाला इथे बोलावून भजन करण्याची संधी दिली, त्याबद्दल त्यांच्या मंडळाचे आम्ही आभार मानतो. तुम्ही आमचे सगळेजण हे जे न्यूज चॅनलची लोकं आहात, आम्हाला ह्या कार्यक्रमाबद्दल बोलण्याची संधी दिली, तुमचे आम्ही आभार मानतो. आणि दरवर्षी आम्हाला ही लोकं बोलावून कार्यक्रमाची आमच्याकडून सेवा करून घेतात, त्यांचा आभार मानतो आणि दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज ऐरोली रिक्षा चालक मालक सेना पश्चिम विभाग यांनी आज साई भंडारा आयोजित केला आहे. एक साई भंडारा आयोजित करून आपले एक हिंदू परंपरा, एक धार्मिक सण त्यांनी उत्साहाने साजरा केला आहे. आणि खरंच मी पण एक साई भक्त आहे आणि निसम साई भक्त आहे. माझ्यावर पण काही असा एक शिर्डीमध्ये एक असा चमत्कार बोलू शकतो आपण, एक चमत्कार झाला आहे आणि एक आपण बोलतो ना की साईबाबा आहेत याची जाणीव मला झाली आहे. आणि साईबाबा एक खरंच म्हणजे त्या काळामध्ये त्यांनी जी एक जनजागृती केली होती, त्यांनी कधी जाती, धर्म आणि कोणती गोष्ट भेदभाव न करता त्यांनी एक समाजामध्ये एक चांगला संदेश दिला आणि तो संदेश आत्तापर्यंत आपण तो मानत आहे. ती ज्योत जी आज आत्ताही जळत आहे ती एक 24 तास जळत राहण्या ज्योतीचा अर्थ म्हणजे आपण एक संदेश घेऊ शकतो, कारण की जातीभेद न मानणारी ती ज्योत आहे, शिक्षणाची प्रेरणा देणारी ज्योत आहे. जो रोगराईचा प्रकार शिर्डीमध्ये आलेला तो रोगराई दूर करण्याची एक ज्योत आहे. म्हणून मी आत्ताही सर्व आपले सदस्य आहेत, पदाधिकारी आहेत, त्यांना या कार्यक्रमानिमित्त शुभेच्छा देतो. आणि या कार्यक्रमात जे भाविक सहभागी झालेत आणि त्यांनी जो प्रसादाचा लाभ घेतला आणि त्यांनी हा उपक्रम राबवला आहे त्या सर्वांना मी शुभेच्छा देतो.
नमस्कार सगळ्यांना, ओम साईराम. दरवर्षीप्रमाणे ऐरोली रिक्षा चालक मालक संघटनेच्या वतीने या ऐरोली रेल्वे स्टेशनच्या परिसरामध्ये मोठ्या स्वरूपामध्ये साई भंडाऱ्याचं दरवर्षी आयोजन करण्यात येतं आणि त्याच्याच बरोबर सत्यनारायणची महापूजा या ठिकाणी संपन्न होत असते. मोठ्या संख्येने या ठिकाणी भक्तांचा वावर असतो आणि उत्साहामध्ये या ठिकाणी भक्तिमय वातावरणामध्ये या ठिकाणी दरवर्षी हा जो उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. इकडच्या उत्सव कमिटीचा आणि रिक्षा चालक मालक संघटनेच्या प्रत्येक पदाधिकाऱ्याचं मी खूप कौतुक करेल की यांच्या माध्यमातून हा जो ऐरोलीमध्ये हा जो भव्य दिव्य हा सोहळा सादर होतोय, हा दरवर्षी असाच मोठ्या स्वरूपात सादर होत राहो आणि इकडच्या भक्तांना, इकडच्या ऐरोलीच्या सगळ्या नागरिकांना याचा मोठ्या प्रमाणात स्वाद घेता एवढा एवढीच अपेक्षा करतो आणि या ठिकाणी थांबतो.
नमस्कार. सर्वप्रथम माझं नाव विशाखा दिलीप जावळे आहे. मी ऐरोली साईनाथवाडीची रहिवासी असून हा रिक्षा चालक मालक संघटनेचा जो हा अद्वितीय असा म्हणजे साई भंडाराचा कार्यक्रम आज संपन्न होत आहे, तो खूपच छान आहे. आणि आता जवळजवळ 3-4 वर्ष झाले हे सगळे रिक्षा चालक मालक संघटनेचे लोक सगळं मिळून हा नवीन उपक्रम चालू केलेला आहे. साईबाबा भंडारा म्हणजे काय, एक समजा फकीर असतात की बाबा हा, आणि त्यांनी त्यांच्या ह्याच्या बोलण्यातून ह्याच्यातून समाजकार्य केले आहे. तर रिक्षा चालक मालक संघटनेचे लोक पण इतक्या प्रामाणिकपणे कामं करतायत की कोणाचा मोबाईल वापस भेटला रिक्षामध्ये तर देऊन संघटनेमध्ये जमा करतात, कोणाचा लॅपटॉप देतात. म्हणजे जी एक रिक्षा चालकाची, रिक्षावाल्याची बाबा एक त्याला आपण एक वागणूक देत होतो की अरे असे करतात रिक्षावाले, तसे करतात, तर ती हळूहळू संकल्पना, आता मी बाकीचं तर सांगू शकत नाही, पण ऐरोलीमध्ये तर रिक्षावाल्यांचं खरंच खूप नाव गाजत आहे. आणि याच्यामध्ये आपले साहिल दादा चौगुले यांचं खूप मोठं योगदान आहे आणि ते आमच्या वाडीचे आणि आम्ही त्यांचे, अशी आमची भावना आहे. आणि तरी हा कार्यक्रम असाच ह्यांनी नेहमी नेहमी चालू ठेवावा अशी मी इच्छा व्यक्त करते. आणि भरपूर न जेवणारे, आता असं काही नाही की सगळेच हे असतात, पण तरी पण सगळे या प्रसादाचा लाभ घेऊन जातात. धन्यवाद.
मी ऐरोली चालक मालक सेनेची महिला अध्यक्ष. आम्ही दरवर्षीप्रमाणे ऐरोली चालक मालक सेनेच्या वतीने इथे साई भंडारा आणि सत्यनारायणाची पूजा दरवर्षी साजरी करत असतो. तरी इथे लाखो प्रमाणात भाविक येतात आणि महाप्रसादाचा लाभ घेतात. संघटना ही नेहमी सगळ्याच बाबतीत कार्यरत असते आणि ही एक अशी संघटना आहे म्हणजे सगळ्यांना मिळून आणि सगळ्यांना एकत्र घेऊन चालणारी संघटना आहे आणि मी त्याचा एक म्हणजे त्याचा एक मेंबर आहे, सहभागी आहे, याचा मला अभिमान आहे. इथे सगळ्यांचं मिळून सगळ्यांच्या वतीने आणि सगळ्यांच्या मताने होणारा हा कार्यक्रम आहे आणि हा दर 4 वर्ष म्हणजे आता हे आमचं चौथं वर्ष आहे, दरवर्षी आम्ही हा कार्यक्रम आयोजित करत असतो.
नमस्कार, माझं नाव विनोद त्र्यंबक इंगळे आहे आणि मी एक माझा व्यवसाय आहे ऑटो रिक्षा चालक. तर आज ऐरोलीमध्ये पश्चिम या ठिकाणी जे ऐरोली रिक्षा चालक मालक संघ जो आहे हा गेल्या स्थापनेपासून म्हणजे आपला साई भंडाऱ्याचं आयोजन करत आलेला आहे आणि साई भंडाऱ्याचं आयोजन करणं हा एक उद्देश असा आहे की आपला रिक्षा चालक बांधव जो आहे हा एका विशिष्ट जाती धर्माचा नसून या मुंबईमध्ये आपला उदरनिर्वाह, आपलं मुलांचं शिक्षण वगैरे या ऑटो रिक्षा चालवून हा करत असतो आणि वर्षभर हा रिक्षा चालवूनच आपलं म्हणजे त्याला वेळ नसते की आपलं कुठेतरी एकत्र येण्यासाठी. तर सर्व आपले रिक्षा चालक बांधव काही निमित्ताने एकत्र यावे आणि आपले काही सुखदुःख असतील, आपल्या काही समस्या असतील त्या एकत्र येऊन इथं मांडाव्यात. आणि नुसतं साई भंडाराच नसून तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती असेल, छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती असेल, संत सेवालाल महाराजांची जयंती असेल, अण्णाभाऊ साठेंची जयंती असेल, शाहू महाराजांची असेल, तर या भारतामध्ये जे महापुरुष जन्माला आले त्या महापुरुषांचा वारसा कुठेतरी रिक्षा चालक मालक संघटनेच्या माध्यमातून या ऑटो रिक्षा चालकांनी कुठेतरी जपायला हवा. नाहीतर प्रत्येकजण रिक्षा चालवण्याच्या मध्ये आपल्या व्यवहारात, आपल्या संसारात गुंतलेला आहे, पण त्याला कुठेतरी आपली एक जाणीव आहे की या देशामध्ये या महापुरुषांच्या विचारधारेवरती आपण चालायला पाहिजे आणि या माध्यमातून अशा कार्यक्रमाचं इथं फार मोठ्या प्रमाणात आयोजन केलं जातं. आणि या ऐरोली चालक मालक संघाचे जे पदाधिकारी आहेत, आता सर्वांचे मला नावं घेता येणार नाही, पण सर्वांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. आणि आपण आपलं देखील मीडियाच्या माध्यमातून आपण आमचा हा एक छोट्याखानी एक असा प्रोग्राम आपण लाईव्ह लोकांमध्ये पोहोचवणार आहात, त्याबद्दल आपलं पुन्हा एकदा आभार. जय महाराष्ट्र.
खूप छान प्रकारे ऐरोली रिक्षा चालक मालक सेना यांच्या वतीनं आज हे पश्चिम साईडला जी काय नियोजन केलंय ते खरंच खूप आनंदाचं आहे, छान झालेलं आहे.
ऐरोली रिक्षा चालक मालक सेनेतर्फे
आणि एक सांगण्याची अशी महत्वाची गोष्ट आहे की आज ज्या प्रकारे हा आनंद बघतोय आम्ही, आज आपला हरिनाम सप्ताहाचा का सॉरी भजन, साई भजन त्याचा कार्यक्रम ठेवला.
आयोजित साई भंडाऱ्यामध्ये राकेश पेडणेकर यांचं आगमन झालेलं आहे.
त्याच्यानंतर स्नेह भोजन, सगळ्यांना महाप्रसादाचं आयोजन केलं. नाही म्हटलं तरी 2,500 ते 3 हजारापर्यंत आतापर्यंत पब्लिक जेवून गेलेलं आहे. अजूनही लाईन चालूच आहे. सहकारी धीरज तायडे, सागर सावंत, नंतर पुन्हा तुम्हाला सांगतो भरपूर जण आहेत असे की त्यांनी ह्या साईडला खूप मोलाचं सहकार्य केलं आणि खरंच हा कार्यक्रम छान पद्धतीने त्यांनी सगळ्यांनी मिळून, नामदेव मामा असो, भुते साहेब असो, जावळे साहेब असो, या आणि सहकारी सगळे, त्यांनी मस्त एकदम कार्यक्रम पार पडला.